एकाला झाकायला गेलं तर दुसरा उघडा पडतोय, असा काहीसा प्रकार अजितदादांसोबत येत्या काळामध्ये घडताना पाहायला मिळणार आहे. कारण सांगते. रमीच्या डावामुळे कोकाटेंवर राजीनाम्याची वेळ आलेली असताना आता त्यांच्या जागी ajit pawar गटातील बहुधा सर्वाधिक वादग्रस्त ठरलेल्या धनंजय मुंडेंची वर्णी लागणार आहे अशी शक्यता दिसते. युरिया घोटाळ्यामध्ये क्लीन चिट मिळाल्यानं आता मुंडेंना मंत्रिमंडळामध्ये घेण्याची घाई अजितदादांना झालेली दिसते. वाल्मिक कराड प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाल्यास मुंडेंचा मंत्रिपदाचा हा मार्ग अगदीच खुला होणार आहे असं पाहायला मिळतंय. पण एका वादग्रस्त मंत्र्याला झाकण्यासाठी दुसऱ्या वादग्रस्त नेत्याला मंत्रिपद देण्यापेक्षा अजितदादांकडे स्वच्छ प्रतिमेचा दुसरा नेता नाहीये का? मुंडेंचं पुनर्वसन करण्याची अजितदादांची ही घाई नेमकी कशासाठी आहे? आणि अजितदादांसह फडणवीसांचेही निकटवर्तीय असल्यानं मुंडेंचं मंत्रिमंडळातील पुनरागमन कसं सोपं झालंय तेच आपण या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर सर्वप्रथम जर अजितदादांवर कुणामुळे नामुष्की ओढावली असेल तर ती होती धनंजय मुंडेंमुळे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे 3 वेळा निवडून आलेले सरपंच संतोष देशमुखांचं 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण झालं आणि त्यानंतर अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आणि या हत्या प्रकरणाचा मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराड हा मुंडेंचा अत्यंत निकटवर्तीय असल्याचं स्पष्ट झालं. यानंतर विरोधकांकडून प्रचंड दबाव आला आणि उशिरा का होईना पण मुंडेंनी राजीनामा दिला. तेव्हाही आपण नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देतोय असं कुठेही मुंडे म्हणाले नाहीत. शिवाय तब्येतीच्या कारणास्तव आपण हा राजीनामा देतोय असं मुंडेंनी ट्विटद्वारे सांगितलं. आणि मुंडेंच्या राजीनाम्यानं साहजिकच वरिष्ठ म्हणून अजितदादांवर पहिल्यांदा संकट ओढावलं. पण हे एकच प्रकरण नाहीये. धनंजय मुंडेंकडे जे कृषी खातं होतं त्यातही झालेल्या एका घोटाळ्यामध्ये मुंडेंचं नाव आलं होतं. हे प्रकरण काय होतं तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर युरिया घोटाळ्याचे आरोप केले होते. या आरोपांनुसार 500 मिली नॅनो युरियाची बाटली जी होती तिची खरी किंमत होती फक्त 92 रुपये. आणि असं असताना सुद्धा सरकारकडून या बॉटल्स तब्बल 220 रुपये इतक्या किमतीनुसार 19,68,408 रुपयांना खरेदी करण्यात आलाय. शिवाय डायरेक्ट बँक ट्रान्सफर न करता हे पैसे थेट कंपन्यांना देण्यात आल्याचा आरोप सुद्धा दमानिया यांनी केला. आणि असं असतानाही आज जेव्हा रमीच्या डावामुळं manikrao kokatenवर कृषी मंत्रीपद सोडण्याची वेळ आली आहे तेव्हा अजितदादा पुन्हा याच धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्याच्या तयारीत दिसत आहेत.
आणि यासाठी स्पष्टीकरण देताना अजितदादा काय म्हणतात, तर ते असं सांगतात की कृषी विभागातील त्या प्रकरणात म्हणजेच युरिया घोटाळा प्रकरणामध्ये मुंडेंचा कुठेही दोष नाहीये. आणि आता अजून त्यांच्या संदर्भातील आणखी एक गोष्ट, ही गोष्ट म्हणजे वाल्मिक कराड प्रकरण. तर या संदर्भातली आणखी एक गोष्ट, त्यावर देखील पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं कारवाई करत असून या प्रकरणात म्हणजे वाल्मिक कराड प्रकरणात जर मुंडेंना क्लीन चिट मिळाली तर आम्ही त्यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये संधी देऊ, असं अजितदादांनी म्हटलंय. अर्थातच या अजितदादांच्या वक्तव्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये एक प्रकारची नाराजी पाहायला मिळते, कारण dhananjay munde हे सदैवच अनेक प्रकरणांमुळे वादग्रस्त राहिलेत. पण कोकाटेंच्या बदल्यात मुंडेंना संधी देण्याऐवजी अजितदादांनी एखाद्या स्वच्छ प्रतिमेच्या नेत्याला संधी दिली असती तर हा वाद ओढावला गेला नसता. वाल्मिक कराड युरिया घोटाळा यासह वैयक्तिक पातळीवर सुद्धा dhananjay munde यांची अनेक प्रकरणं गाजतात. रेणू शर्मा, करुणा शर्मा यांच्या संबंधित प्रकरणांमध्येही मोठ्या वादामध्ये dhananjay munde सापडलेले दिसतात. करुणा मुंडे ज्या dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी असल्याचं काहीच वर्षांपूर्वी समोर आलं आणि हा वाद जो प्रचंड मोठा आहे ते सगळं मी आता सांगत इथे सविस्तरपणे बसणार नाही, कारण हा वाद तुम्हाला सांगण्याची गरज सुद्धा नाहीये. पण आपल्या सर्वांना हा वाद माहिती असताना हा वाद नेमका कुठे सुरू झाला, तर हा वाद सुरू झाला रेणू शर्मा यांच्यापासून. रेणू शर्मांनी धनंजय मुंडेंवर केलेल्या बलात्काराच्या आरोपामुळे करुणा शर्मांचं प्रकरण समोर आलं. रेणू शर्मांनी मुंडेंवर बलात्काराचे आरोप केले होते आणि ते मागेही घेतले गेले, परंतु करुणा मुंडेंनी सदैव याचा आणि मुंडेंच्या अनेक गंभीर प्रकरणांचा वारंवार उल्लेख केलाय. इतकंच काय, तर ज्या बीडचे dhananjay munde नेते आहेत, पालकमंत्री होते, त्या मुंडेंच्या नाकाखाली कशा पद्धतीने गुंडाराज फोफावलं होतं आणि आहे याची कित्येक उदाहरणं आपल्या पुढे अगदी स्पष्ट आहेत. संतोष देशमुख आणि महादेव मुंडे ही नुकतीच घडलेली काही अत्यंत भयंकर प्रकरणं. मग प्रश्न एवढाच आहे की एवढं सगळं धनंजय मुंडेंच्या नावावर असताना अजितदादा पुन्हा मंत्रिपदासाठी किंवा कृषी मंत्रिपदासाठी मुंडेंचीच निवड का करतायत? धनंजय मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करण्याची इतकी घाई का झाली आहे? आणि फडणवीस आणि मुंडे यांचे उत्तम संबंध असल्यामुळे हे सहज शक्य असल्यानं अजितदादा आता पुन्हा एकदा मुंडेंना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करतायत का? आणि हे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.